New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं news channel.
Govindrao high school कॉलेजमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी साजरा होत असताना भारताला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. यानिमित्त गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. प्रारंभी प्रशालेच्या प्रांगणात शाळा व्यवस्थापन समितीचे श्रीकांत चंगेडिया यांच्या हस्ते ध्वज पूजन व ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी ध्वजास मानवंदना दिली. तसेच राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत गायनात आले. यावेळी एन सी सी छात्र सैनिकांनी संचलन केले. दरम्यान बालचमूंनी हातात तिरंगा ध्वज घेऊन पटांगणात फेरी काढली, तर सवाद्य महापुरुषांच्या वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमास गोविंदराव हायस्कूलचे मुख्याध्यापक आर जी झपाटे, व्यंकटेश महाविद्यालयाचे प्राचार्य विजय माने, श्री नाबा बाल मंदिरच्या मुख्याध्यापिका भगत मॅडम, उपप्राचार्य तेली एन एस पाटील, पर्यवेक्षक पिस्ते सर यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.